नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लक्षात घ्या, punjabrao देशमुख कृषी विद्यापीठ याची एक गट ड ची जाहिरात आलेली आहे, त्याच्याविषयीचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आज गट क ची जाहिरात आलेली आहे, याच्यात एकाहत्तर पदं असणार आहेत. याच्यामध्ये पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, कोणाला अर्ज करता येणार आहे, या सर्व बाबी आपण पाहणार आहोत. म्हणून तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितला पाहिजे. बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला जाहिराती संबंधीची सूचना सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. राज्य शासनाचा चौदा ऑक्टोबरला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा एक जी आर आहे. या जी आर मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या कृषी विद्यापीठांच्या जमिनी या कृषी विद्यापीठासाठी गेलेल्या आहेत, म्हणजे प्रकल्पग्रस्त, तर अशा लोकांसाठी पन्नास टक्के विशेष पदभरती राबवण्यात येईल, ज्याच्यामध्ये गट क आणि गट ड ची पदं ही राखीव असतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल अकोला कृषी विद्यापीठात शंभर पदं असतील, तर या शंभर पदांपैकी पन्नास पदं ही कोणाला मिळतील, तर या अकोला कृषी विद्यापीठासाठी ज्या लोकांच्या जमिनी गेल्या असतील, जे लोक प्रकल्पग्रस्त असतील त्यांनाच त्याच्यासाठी फॉर्म भरता येणार आहे, असा राज्य शासनाचा जी आर आहे. मग त्याच अनुषंगाने गट क ची विशेष भरती राबवण्यात आलेली एकाहत्तर पदांची आणि याला दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जे आहे, दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन पद्धतीची लिंक जी आहे तर ती ओपन होणार आहे. याच्यामध्ये तीन पद आहेत. कनिष्ठ संशोधक सहाय्यक तीस पद आहेत, कृषी सहाय्यक पदवीधर सात पद आहेत आणि कृषी सहाय्यक पदविका याची चौतीस पदं आहेत. तर अशी एकाहत्तर पदं आपल्याला पाहायला मिळतात आणि ही खूप चांगली पद आहेत, खूप चांगलं असं यांना वेतन आहे. आता याच्याविषयीची अधिक माहिती आपण त्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंटवर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. याची जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ही पीडीएफ आहे ती डाउनलोड करू शकता. चला तर आता आपण तिथं जाऊया. बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर ही विस्तृत जाहिरात आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. गट क संवर्गातील पद पन्नास टक्के पद ही प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव असते. पहिलं जे पद आहे ते आहे कनिष्ठ संशोधक सहाय्यक विद्याशाखा. किती पद आहेत? तीस. पगार चांगला आहे, एस तेराचा पगार आहे, म्हणजे पीएसआय ला जे पगार असतो त्याच्यापेक्षा एक थोडं स्टेप खाली, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बावीस हजार एक लाख बारा हजार चोवीस, म्हणजे खूप चांगली अशी पद आहेत. याच्यामध्ये फक्त अट ही आहे की फक्त प्रकल्पग्रस्त ज्यांच्या जमिनी अकोल्या याच्यासाठी गेलेले आहेत विद्या विद्यापीठासाठी त्यांनाच तो अर्ज करता येणार आहे. चला, हे एक पद झालं. याच्यामध्ये ना वेगवेगळे त्यांनी शाखा दिलेले आहेत, ते वेगवेगळ्या शाखांसाठी, म्हणजे कृषी व्यवसाय व्यवस्थापन याचे दोन पद आहेत, कृषींचे दोन आठ पद आहेत, कृषी जैवतंत्रज्ञान एक पद आहे, कृषी अभियांत्रिकी दोन पद आहेत, म्हणजे अशा पद्धतीने ही पदं असणार आहेत. पुढं कृषी सहाय्यक पदवीधर सात पद आहेत ते, याला वेतन श्रेणी आहे एस एट पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं याची वेतन श्रेणी असणार आहे. सातच पद आहेत पदवीधरसाठी. पुढे कृषी सहाय्यक डिप्लोमा, हे डिप्लोमावर हा डिप्लोमा चौतीस पद एस एट पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तुम्ही म्हणाल की अरे पदवीधरसाठी पण सेम वेतन आहे आणि डिप्लोमासाठी पण सेम वेतन आहे, मग दोघांना फॉर्म भरायचा का? नाही. एकदम छान यांनी अशी सूचना खाली दिलेली आहे. ओके, हा हे बघा, ही सूचना वाचून घ्या. वरील तक्त्यातील कृषी सहाय्यक पदवीधर, कृषी सहाय्यक पदविका हे दोन्ही सवर्ण एकच असले तरी सदर बाबत शैक्षणिक अर्हता वेगवेगळे आहेत. त्यामुळे पदवीधारक उमेदवारांनी पदविका अर्हता असलेल्या पदासाठी तसेच पदविका धारक असलेल्या उमेदवारांनी पदवी असलेल्या पदांसाठी अर्ज केल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल याची संबंधांनी नोंद घ्यावी. एखाद्या उमेदवाराचं डिप्लोमा पण झालेलं, इंजिनिअरिंग पण झालेलं, तो म्हणेल मी दोन्ही ठिकाणी अप्लाय करतो, तसं नाही, तुम्ही एकाच ठिकाणी अप्लाय करू शकतात. एक तर डिप्लोमाला अप्लाय करा किंवा डिग्रीला अप्लाय करा. तर ही एक महत्वाची अट त्यांनी इथं टाकून दिलेली, तर ती तुम्हाला माहिती असायला आवश्यक होती. चला, याच्या शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. कनिष्ठ कृषी कनिष्ठ संशोधक सहाय्यक विद्याशाखा, याला म्हटले संबंधित विद्याशाखेतील पदवी, म्हणजे काय, कृषी विद्याशाखेतील पदवीवाला तिथं करू शकतो, कृषी जैवतंत्रज्ञानवाला इथं करू शकतो. अभ्यासक्रम काय असणार आहे लक्षात घ्या, यांना एकूण दोनशे गुण असतील, म्हणजे शंभर प्रश्न आहेत यांचे एक्झामसाठी आणि गुण असतील दोनशे, दोनशे गुण असतील, जवळपास दोन तास एवढा वेळ जो आहे त्यांना भेटणार आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक क्षमता याच्यावर तीस प्रश्न असतील. तीस प्रश्न जे आहेत तर ते असतील. संबंधित शाखेतील प्रश्न हे सत्तर प्रश्न, सत्तर प्रश्न हे तुमच्या शाखेतील, म्हणजे अन्न तंत्रामध्ये कोणी फॉर्म भरला असेल तर त्याला अन्न तंत्रातील प्रश्न पाहायला मिळतील. याच्यावर तीस प्रश्न इथं जे आहे तर ते बघायला आपल्याला मिळतील. ओके, पुढचं कृषी सहाय्यक आणि पदविका, इथं काय म्हटलेलं आहे, इथं पदवी पाहिजे आहे आणि इथं पदविका पाहिजे, सेम आहे, फक्त इथं डिग्री पाहिजे, इथं डिप्लोमा पाहिजे. अभ्यासक्रम पर जवळपास बिलकुल सेम आहे. बघा शंभर प्रश्न आहेत इथं, दोनशे गुण, दोन तास, सेम here. आता मराठीवर किती असतील, पंधरा प्रश्न म्हणजे तीस गुण. इंग्लिशवर असतील पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानवर पंधरा प्रश्न, याच्यावर पंधरा प्रश्न आणि याच्यावर चाळीस प्रश्न. पंधरा चौक साठ म्हणजे साठ प्रश्न, सॉरी साठ प्रश्न याच्यावर आणि चाळीस जे प्रश्न आहेत तुमचे चाळीस प्रश्न विषयाशी संबंधित ज्ञान याच्यावर विचारलं जाणार आहे, विषयाशी संबंधित. आणि हे बाकी हा तुमचा हा नॉन टेक्निकलचा सब्जेक्ट, हे अशा पद्धतीने हा परीक्षा पॅटर्न जो आहे तर तो इथं असणार आहे. वयोमर्यादा यांनी इथे दिलेली आहे, वयोमर्यादा ही अठरा वर्ष पाहिजे, कधी एकतीस तीन एकतीस मार्चला.
अठरा आणि पंचेचाळीस पाहिजे आहे. पंचेचाळीस वय ऑलरेडी प्रकल्पग्रस्तांना पंचेचाळीस असतं, म्हणून इथं पंचेचाळीस वयाची अट असणार आहे. फॉर्म दहा एप्रिल पासून ऑनलाईन पद्धतीने सुरू होतील. इथं स्पष्ट म्हटलेलं आहे ऑनलाईन फॉर्म असतील आणि दहा एप्रिल पर्यंत चालतील. हे म्हणजे एक महिना तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मुदत जी आहे तर ती इथं मिळणार आहे. हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने इथं लक्षात ठेवलं पाहिजे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे अशा पद्धतीने पुढे इथं जे आहे तुम्ही ओपन मधून असाल तर तुम्हाला लागेल पाचशे रुपये फी, तुम्ही जर कॅटेगरी मधून असाल तर तुम्हाला लागेल अडीचशे रुपये परीक्षा शुल्क. तर हे अशा पद्धतीने हे संपूर्ण बाबी ज्या आहेत तर ते आपण बघितलेलं आहे. तुम्हाला या पदाविषयी किंवा या जाहिरातींविषयी काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.